अजून तुमचे कपडे मिळाले नाही?
अहो ते कपडे मिळवता मिळवता माझी मॅनेजरशिप जायची वेळ आली हो.
तुम्हाला वेटर म्हणून ठेवणार आता.
अप्पा काय रे, या बिलावर डिलिव्हरी डेट कशी नाही टाकली?
हा मी पण विचार करतो कशाला टाकली हो? हा हे बिल ते बिजाने बनवलं ना. अहो बरं झालं तुम्ही इथं भेटलात. हा शर्ट बघा, ह्याच्यावर डाग.
अहो तुमचा तो नोकर बिजा आमचे कपडे वापरतात, शंकाच नाही.
हा खोटं बोलतोय.
मंडळी शांत व्हा, शांत व्हा. मी विचारतो बिजाला. बिजा, ए बिजा.
काय राजा भाऊ?
इकडे इकडे.
काय
ही गिराईक काय म्हणतायत?
थापा मारतायत.
हा,
अहो महिन्यान महिना बिल देत नाही, काहीतरी सांगतात उगाच. काय रे अप्पा?
बनवा बनवी करू नकोस बिजा, मला सगळं कळलेलं आहे. मंडळी काळजी करू नका, तुमचं सगळं नुकसान भरून द्यायला मी तयार आहे.
आमचे मालक दयाळू आहेत, ते मला या महिन्याचा पगार आत्ता देणारच आहेत, पण पुढच्या महिन्याचा पण आगाऊ देणार आहे.
मूर्खा, तुझ्या पगारातून यांचं नुकसान भरून देणार आहे, समजलं? आजपासून तुला नोकरीवरून काढून टाकलं. चालू लाग.
असं करू नका मालक, एकदा दया कर ना माझ्यावर.
कशाला कपडे घालून मिरवायला?
हो नाही नाही, कपडे घालून कसला मिरवतोय काय?
काय चालू लाग, पुन्हा तोंड दाखवू नकोस मला तुझं.
आली का पंचायत? म्हणजे छोकरी मिळाली पण नोकरी गमावली. मालक पगार नको.
माझी आणि तिच्याची नोकरी केली तर काय वाटलं नाही यार, पण तुझ्या नोकरीवर भरोसा होता यार.
तू माझ्या नोकरीच्या भरोश्यावर राहा फक्त. पण नशीब नाही ना आपलं. पोरगी मिळाली पण भाग्य नाही मिळालं.
म्हणे मुलगी मिळाल्यावर तुमचं भाग्य उजळेल. हा, त्याला तिच्यामुळे तर नोकरी गेली.
एअर हॉस्टेस पाहिजे.
आपण तो ज्योतिषावर अवलंबून राहायला नको होतं.
तसलं काय नाही रे.
काय?
अरे मला कुठे पोरगी मिळाली?
हा
अरे पण नोकरी गेलीच ना. अरे जाहिरात बघ.
काय लिहिले बघू बघू.
कसली?
म्हातारा प्रोफेसर पाहिजे. मला माहिती दिलीस तर दहा रुपये आणि माझी नोकरी पक्की झाली की पन्नास रुपये बक्षीस.
अच्छा, मग का इथे महामया आत्याबाई राहतात.
हा बोला. हा त्यांना शिकवायचंय
नाही, मध्ये मध्ये बोलू नका हो.
माझ्या मग
त्यांना शिकायचं नाहीये, त्यांच्या भावाची मुलगी आहे आपली पिंकी. हो, आमची पिंकी, तिला शिकवायचंय.
हा आपली पिंकी. हा
आता आता पिंकी ताईचे आई वडील विमान अपघातात गेले पॅरिसला.
अरे रे, पॅरिसला का?
हो, हम्म. आता ही अनाथ पोरगी त्या आत्याबाईच्या तावडीत सापडलीये. आता काय बोलून
बस बस, नोट ठेवा, पुढचं मी बघतो.
हो तिकडे हे बघा, नोकरी मिळवायची आणि टिकवायची असेल तर शिकवा पिंकी ताईला आणि तारीफ करा आत्याबाईची.
हा हा बर बर.
पिंकी, मी तुला हजार वेळा सांगितलं की मला हे आवडत नाही.
एक्सक्यूज मी, नमस्कार.
नमस्कार.
मी प्रोफेसर बुद्धिसागर. तुमची ती पेपरात जाहिरात आली होती, म्हातारा प्रोफेसर.
अच्छा अच्छा, ठीक आहे, या बसा.
राहू दे राहू दे,
बसा म्हणते ना.
असू दे हो.
का?
मी इथे नोकरीसाठी आलोय. आधी तुम्ही माझी सर्टिफिकेट बघा आणि मग नोकरी पक्की झाली तर बसेल ना मी.
अच्छा
Please प्लीज.
ठीक आहे, बघू. हम्म, वा, सुरेख, गुड.
Thank you. मी बसू? मी बसू का?
हम्म, बसा. आमच्या पिंकीला अशा शिक्षकाची गरज होती.
Thank you. I am हे ते.
पिंकी, पिंकी, आधी ती बाहुली खाली ठेव. हे बघ, हे प्रोफेसर बुद्धिसागर.
नमस्कार.
नमस्कार. छान आहे
हा
बाहुली, छोटी एक मोठी एक, फार सुरेख आहे.
हा,
तुमची धाकटी बहीण वाटत.
काहीतरी बोलू नका.
हा
ती माझी भाची आहे.
भाची?
हो, तुम्हाला वयातलं अंतर सुद्धा कळत नाही.
अहो काय सांगताय काय? माझ्या अंदाजाप्रमाणे हिचं वय फार फार तर वीस आणि तुमचं डोक्यावरून पाणी म्हणजे तीस किंवा पस्तीस.
मी काय वीस वर्षाची नाहीये काही, मी फक्त सोळा वर्षाची आहे. आणि आत्या आत्या तर चव्वेचाळीस वर्षाची आहे.
पिंकी,
पिंकी आपलं चव्वेचाळीस? अहो काय सांगताय काय? नाही पण हे कसं काय साध्य झालं?
हं?
नाही म्हणजे चव्वेचाळीस वय आणि अजूनही तुम्ही.
नाही, मी ना मी योगासन करते.
हा तरीच म्हटलं तुमची फिगर एवढी सुंदर कशी काय?
पुरे पुरे, मला असला फाजीलपणा आवडत नाही. तुम्हाला इथले नियम माहित नाहीत? आजचा पहिला दिवस आहे म्हणून मी तुम्हाला क्षमा करते.
हो ओ हो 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 हो, तुमचे डोळे किती बोलके आणि सुंदर आहेत हो.
Shut up. तुम्ही पिंकीला शिकवायचं बघा.
<laughs> ये ये बस. हसायला काय झालं तुला हे हे करून?
हो हो, तुमचे डोळे किती बोलके आणि सुंदर आहेत हो.
Shut up! पिंकीला शिकवायचं बघा. <laughs> चला अभ्यास करूया.
ए लालन, ए तुझ्या लालकोला बघितलं की मला सायकोची आठवण येते.
हम्म हम्म
तुझ्या जवळ आलं तर गुरगुरतय उगाच उगाच. तुझ्या अंगाला हात लावला तर माझ्या पायाला बोचकारतय.
हम्म
उद्या चावलं बिलं तर पंचायत माझा लालको होऊन जाईल.
ए तुला मी आधी सांगून ठेवते हा, लग्नानंतर हा माझ्या जवळच राहणार.
काय? हा
हम्म कारण याला माझ्याशिवाय आणि मला याच्याशिवाय करमतच नाही.
ते यायला अच्छा, मग मी चाललो.
हा माझा फार फार लाडका आहे. ए
मग हा लडका मग माझं काय काम इथं?
ए काहीतरीच काय
ए त्यापेक्षा आपण असं करूया का, लग्नानंतर तू लालकोला बरोबर घेऊन येणार.
कसं? हम्म
लालकोला बरोबर घेऊन येणार, लालकोला बरोबर घेऊन येणार.
नक्की.
हा बरं बरं बरं. मग तुझ्याबरोबर एक चांगलीशी दिसायला तुझी मैत्रीण घेऊन ये.
काय?
लालकोला सांभाळायला गैरसमज नाही पाहिजे उगाच उगाच. हा <laughs> तुझ्याजवळ यायला देत नाही मला कधी.
हम्म चल चावत कुठला.
मग कधी?
इश, मी काय सांगणार?
हा, पण तुझ्या वडिलांनी परवानगी नाही दिली तर?
तसं होणारच नाही मुळी.
तशी तुझी खात्री आहे?
हो, कारण डॅडींची एकच अट आहे, गाडीवाला बंगलेवाला श्रीमंत जावई हवा, आणि तो त्यांच्या लाडक्या मुलीने पटकावलाय, हो की नाही?
होतर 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 प्रश्नच नाही.
मग आधी आपल्या लोणावळ्याचा बंगला मला दाखव.
दाखवीन दाखवीन की त्यात काय.
मग असं करूया, आपण उद्याच जाऊया.
काय उद्या
मी तुझ्या आवडती ती लाल साडी नेसते आणि तू तुझी ती लाल गाडी घेऊन ये.
लाल गाडी? बापरे,
हम्म, तुझं माझ्यावर प्रेमच नाही.
अरे असं काय करतेस बेड्यासारखं? पण एकदम बंगला गाडी म्हणजे असं होतं ना की.
काय सांगू नकोस.
ए ए लालन, अगं रागावतेस काय? माझ्या बिझनेसचा प्रश्न आहे, वेळेचा प्रश्न आहे शिवाय.
हम्म, तुला तुझ्या मित्रांबरोबर जायचं असेल ते काही नाही, मला तुझी ती लाल गाडी पाहिजेच आणि तुझा लोणावळ्याचा बंगला बघायचाच आहे.
ठीक आहे, उद्याच जाऊया.
Really? मग मी डॅडीशी तुझ्याबद्दल बोलीन, मग डॅडी आपल्या लग्नाला परवानगी देतील आणि मग लवकरात लवकर आपण लग्न करूया.
हम्म.